शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या वीस जुलै दोन हजार चोवीस शनिवार उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांमधील पावसाचा जोर कमी होणार आहे, तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मात्र मोठा भयंकर स्वरूपाचा पाऊस होणार. पावसाचा जोर पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर अपडेट. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, उद्याच्या दरम्यान सर्वाधिक पाऊस आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये पावसाचे अलर्ट देण्यात आलेले आहेत. मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस उद्या विदर्भातील बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला उद्या पाहायला मिळेल. मात्र नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये पावसाचा जोर उद्या काही प्रमाणात जास्त राहू शकतो. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह आणि वादळी वाऱ्यासह काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र कोकणातील सर्वच भागांमध्ये उद्याच्या दरम्यान मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह भयंकर स्वरूपाच्या अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत सर्वच कोकणाच्या भागांमध्ये उद्या पावसाचा जोर जास्त राहील. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्या देखील मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.